प्रेमाची प्रीत भाग 7. रिसेप्शननंतर बहुतेक नातेवाईक परत गेले होते. रिसेप्शन काल होते आणि अखेर आज रियाचा आठवडा संपला. तिने सकाळी आंघोळ केली आणि तिच्या पतीसोबत चाय नाश्ता केला. सूरजला आता स्वतःला मर्यादित ठेवण्याची गरज नाही हे जाणून आनंद झाला आणि तो दिवसभर तिला त्रास देत राहिला. आता संध्याकाळ झाली होती आणि ते तयार होत होते. रियाने तिचे केस सरळ केले होते आणि ती आता कपडे शोधत होती जेणेकरून काहीतरी घालता येईल. सूरज जेवणानंतर त्याच्या ऑफिसला गेला होता, कारण त्याला काही काम करायचे होते आणि सर्वांनी त्याला लग्नाबद्दल अभिनंदन केले. तो त्याचे काम आटपून संध्याकाळी परत आला. त्याच्या आईने त्याला जेवणाची आठवण करून दिली आणि तो तिला उत्तर न देता त्याच्या खोलीत गेला. त्याला त्याची पत्नी तिच्या कपड्यांमधून पाहत असल्याचे आढळले. तो हसला आणि तिच्याकडे चालत गेला. हे घाल. सूरजने एक हात रियाच्या कमरेभोवती गुंडाळला आणि दुसरा तिच्या खांद्यावर ठेवला. सूरज, तू आलास. रियाला त्याच्या ओळखीच्या कंबरेचा स्पर्श जाणवला तेव्हा ती आश्चर्यचकित झाली आणि तिने त्याच्याकडे पाहण्यासाठी चेहरा वळवला. हो, माझी आठवण आली का? त्याने तिच्याकडे डोळे मिचकावले आणि प्रेमाने खाली पाहत असताना ती लाजली. तिने त्याच्या हातातून हँगर घेतला आणि कपडे बदलण्यासाठी गेली. मी तुझे कपडे काढले. ती दाराजवळ उभी राहून हलकेच कुजबुजली, पण खोलीतील शांततेमुळे सूरजने तिचे बोलणे स्पष्टपणे ऐकले. धन्यवाद बायको, सूरजने चिडवणाऱ्या स्वरात म्हटले, कारण त्याला माहीत होते की त्याच्या शब्दांचा तिच्यावर परिणाम होईल. हेमाने तिला रियाचा मेकअप करण्याचा आदेश दिला होता, म्हणून ती हेमाच्या खोलीत धावत गेली. वहिनी, तू खूप छान दिसतेस, तिच्या लूकला काही शेवटचे स्पर्श दिल्यानंतर हेमा तिला म्हटली. रियाने लाल रंगाची लिपस्टिक, पीच ब्लश आणि हायलायटरसह न्यूड चमकणारा डोळा मेकअप केला होता. तिने तिच्या आईची चेनसह नेहमीची चेन घातली होती आणि सूरजने तिला भेट म्हणून दिलेली चेन, तिच्या बोटात जड झुमकेदार कानातले आणि काही अंगठ्या होत्या. लग्नानंतर सकाळी त्यांच्या चुलत भावांनी तिला विचारले की सूरजने तिला लग्नाचे कोणते गिफ्ट दिले आहे आणि तिने त्यांना घातलेले पेंडंट दाखवले. काहींनी ओरडले आणि त्यांना चिडवले, तर काहींनी मत्सर केला. मला माहीत नव्हते की दादाकडे इतका चांगला पर्याय आहे. हेमा, मला वाटतं हे मला शोभत नाहीये. रिया उभी राहिली आणि आरशात स्वतःला पाहिलं. साडीनं तिच्या कंबरेला घट्ट मिठी मारली आणि तिच्या वक्रतेवर भर दिला आणि तिला स्वतःची जाणीव झाली. अरे गप्प बस, तू खूपच सुंदर दिसत आहेस. दादाला स्वतःवर नियंत्रण ठेवणे कठीण जाईल. हेमाने तिच्याकडे डोळे मिचकावले आणि नंतर तिला तिच्या नवऱ्याकडे जाण्याचा आदेश दिला.
रिया तिच्या या कृत्यांवर फक्त हसली आणि तिच्या खोलीत गेली. छान, तू इथे आहेस. आता मला मदत कर. सूरज त्याच्या काळ्या ड्रेस शर्टचे बटन लावत होता तेव्हा त्याला रिया खोलीत येताना ऐकू आली. तो मागे वळला आणि तिला चिडवण्यासाठी शर्टचे बटन लावायला सांगू लागला. पण जेव्हा त्याने तिचे रूप पाहिले तेव्हा त्याचा श्वास थांबला आणि त्याने त्याच्या तोंडून शिव्या दिल्या. तो तिच्याकडे स्तब्ध होऊन पाहत राहिला आणि रिया त्याच्या नजरेखाली थरथर कापत होती. तिचे भाव तिला समजू शकले नाहीत म्हणून तिने त्याला विचारायचे ठरवले. मी ठीक दिसतेय का? तिने कानामागे एक दोरी ओढत विचारले. उत्तर देण्याऐवजी सूरजने तिच्याकडे हात पुढे केला. ती त्याच्याकडे गेली आणि संकोचून त्याचा हात त्याच्या हातात घातला. त्याने तिला स्वतःकडे ओढले आणि तिने तिचे हात त्याच्या उघड्या छातीवर ठेवले आणि तिच्या मानेचा मागचा भाग धरला. खाण्यायोग्य दिसतोयस की मीही भयानक लिपस्टिक खराब करण्यापासून 2 सेकंद दूर आहे. तो उग्र आवाजात कुरकुरला आणि त्याच्या मनात तरंगणाऱ्या राक्षसी इच्छांवर नियंत्रण ठेवण्यासाठी डोळे मिटले. मग त्याने तिचे हात धरले आणि डोळे न उघडता त्याच्या उघड्या शर्टच्या बटनांवर ते हलवले. रियाला इशारा समजला आणि ती थरथरत्या हातांनी त्याच्या शर्टची बटणे लावू लागली. तिला अजूनही खात्री नव्हती, पण सूरजच्या प्रतिक्रियेवरून तिला किमान असे वाटले की ती तितकी वाईट दिसत नाहीये. शेवटचे बटण दाबल्यानंतर रिया मागे सरकली आणि त्याचा कॉलर हळूवार केला. मग ती ड्रेसिंग टेबलकडे गेली आणि त्याचे पाकीट, चाव्या आणि घड्याळ घेऊन त्याला दिले. तो त्याचा शर्ट त्याच्या पॅन्टमध्ये गुंडाळत होता. त्याने तिच्याकडून चाव्या आणि पाकीट घेतले आणि घड्याळ त्याच्या मनगटाभोवती बांधण्यास इशारा केला. तो शेवटचा भाग स्वतःशीच बडबडला आणि ते दोघेही तिच्या पाठीवर हात ठेवून खोलीतून बाहेर पडले. मला माहीत होतं. रियाने ओरडून तिचे कानातले जोरात काढले आणि बाथरूमच्या फरशीवर फेकले. मी कशी काय विचार
करू शकते की मी चांगली दिसते?
तिच्या डोळ्यातून अश्रू येत असताना ती कुजबुजली. मी एक जाड कुरूप म्हैस आहे आणि मी कायमची अशीच राहणार. मीनाचे उपहासात्मक हास्य तिच्या मनात घुमत असताना तिने तिच्या चेहऱ्यावर लिपस्टिक जवळजवळ लावली. काळसर चेहरा आणि लाल ओठ. अरे वा! तिचे शब्द तिच्या मनात घुमत राहिले, कारण ती तिचे केस ओढत होती. ती त्या साडीत गुंडाळलेल्या ढोलसारखी दिसत आहे. तिने जाळी घट्ट धरला आणि ती तिच्या त्वचेला जळून गेल्यासारखी फाडून
टाकली. पुन्हा कधीही असे करण्याचा प्रयत्न करू नकोस. ती आरशाजवळ गेली आणि कुजबुजली.
जाड कुरूप गाय, जाड कुरूप गाय, तू एक जाड कुरूप गाय आहेस.
ती प्रतिबिंबातून तिच्या डोळ्यात पाहत जप करत राहिली. शब्द तिच्या आत्म्याला फाडत राहिले आणि रडण्यानं तिचे शरीर थरथरले. पण तिने अश्रू पुसले आणि शब्द पुन्हा पुन्हा सांगितले, सुंदर असण्याचा प्रयत्न करू नकोस, तू कुरूप आहेस. ती वारंवार तिच्या हातांवर नखे खाजवत कुजबुजत राहिली. तिला होणाऱ्या प्रचंड भावनिक वेदनांपासून मन वळवण्यासाठी ती स्वतःला शारीरिक त्रास देत होती. ते सहसा काम करत असे. आता ते का काम करत नाहीये? तिनं तिच्या हातात अधिक जोरानं नखे खोदली. वेदना कमी होत नव्हत्या. ते शब्द तिच्या मनात घुमत राहिले. ती मोठ्यानं रडत होती आणि बाथरूमच्या भिंतीवरून खाली सरकली आणि केसांना धरून जमिनीवर बसली. जाड कुरूप, जाड कुरूप. ती स्वतःला आठवण करून देत राहिली की ती पुन्हा कधीही सुंदर वाटण्याची चूक करणार नाही. स्वतःला इतरांसाठी असुरक्षित
सोडण्याची चूक करणार नाही.
ते सूरजच्या घरी जेवायला गेले होते. रियाला पाहून मीनाने जोरात हास्य केले आणि रिया अस्वस्थ वाटत होती, पण ती ते टाळण्याचा प्रयत्न करत होती. ती तितकी वाईट दिसत नव्हती, बरोबर? जेवणादरम्यान तिला तिच्याबद्दलच्या त्यांच्या प्रतिक्रिया ऐकू येत राहिल्या. कमला, मीना आणि तिची आई तिच्या इतक्या सूक्ष्म पद्धतीने चर्चा करत राहिल्या की तिला ते स्पष्टपणे ऐकू येत नव्हते. तिची भूक कमी झाली आणि ती तिच्या ताटात जेवण हलवत राहिली. कमलाने तर अगदी म्हटले की तिला तिच्या सूरजसाठी मीनासारखी सुंदर मुलगी हवी आहे, पण तिला दया आली म्हणून सूरज जे करत आहे ते स्वीकारल्याशिवाय राहता आले नाही. ती सर्व दया होती. तिच्या डोळ्यात तिला जे दिसले ते प्रेम नव्हते. ते फक्त एका अनाथ कुरूप मुलीची दया, जिच्याशी दुसरे कोणीही लग्न करणार नव्हते म्हणून सूरजने तिच्याशी लग्न करून तिच्यावर उपकार केले, त्या दुर्दैवी कुरूप बदकाच्या पिल्लाशी. त्या एकाच विचाराने तिला त्यांच्या सर्व टिप्पण्यांपेक्षा आणि टोमण्यांपेक्षा जास्त त्रास दिला. घरी पोहोचेपर्यंत तिने स्वतःला आवरले आणि
नंतर तिला बरे वाटत नसल्याचं सांगून तिच्या खोलीत निघून गेली.
ती बाथरूमच्या दाराशी पोहोचलीच आणि तिचा निश्चय तुटला. तिने रडतच राहून दरवाजा बंद केला आणि आरशाकडे गेली, जिथे तिने सर्व काही बाहेर काढले. बाथरूमच्या फरशीवर बसून ती रडत राहिली, पण कोणीतरी दार वाजवले. रिया, तू ठीक आहेस ना? सूरज तिच्या मागे त्यांच्या खोलीत गेला होता, पण रिया बाथरूममध्ये शिरली म्हणून त्याने वाट पाहण्याचा निर्णय घेतला. 20 मिनिटं झाली होती, पण ती बाहेर आली नाही. तो काळजी करू लागला आणि दार
वाजवण्यासाठी वर गेला, पण त्याला दारातून तिच्या रडण्याचा आवाज ऐकू आला.
काय झालं? तू ठीक आहे ना? त्याने काळजीने जोरात दार वाजवले आणि तिला विचारले.
रडणे थांबवण्यासाठी रियाने तिच्या हाताने तोंड दाबले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. रडण्याने तिचे शरीर थरथर कापत राहिले. दार उघड रिया, तू ठीक आहेस ना? तो जोरजोरात दार वाजवत ओरडला. रडण्याचा आवाज वाढतच गेला आणि तो संतुलन गमावून बसला. तो मास्टर की काढण्यासाठी ड्रॉवरमध्ये गेला आणि दरवाजा उघडला. जेव्हा तो दार उघडून आत आला, तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. रिया भिंतीला टेकून बसली होती आणि तिचा मेकअप पूर्णपणे माखलेला होता. तिचा झगा तिच्या छातीवरून काढला गेला होता आणि ती रडत असताना तिच्या शेजारी पडली होती. काय झालंय तुला? कुठेतरी दुखापत झाली आहे का? त्याने तिचे थरथरणारे रूप धरले आणि रागाने आणि काळजीने तिच्याकडे पाहिले. त्याच्या भुवयांच्या वरची नस धडधडत राहिली आणि त्याला वाटले की त्याचे मन फुटेल. रिया तिचा चेहरा
त्याच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत रडत राहिली. रिया, काहीतरी बोल, तो ओरडला आणि तिचे विस्कटलेले केस गोळा केले आणि तिच्या चेहऱ्यावरून दूर केले.
तुला तुला माझी दया येतेय, ती त्याच्या चेहऱ्यावर ओरडली आणि त्याचा कॉलर हातात धरला. तू दया दाखवून माझ्याशी लग्न केलेस. मी एक जाड कुरूप गाय आहे. तू मला ऐकतोस? जाड आणि कुरूप. मला सुंदर वाटण्याचा प्रयत्न करण्याची तुझी हिंमत कशी झाली? तुझी हिंमत कशी झाली? तिने त्याच्यावर ओरडत त्याच्या कॉलरला हात लावला, पण त्याच्या छातीवर आडवा होत ती तिचे रडणं थांबवू शकली नाही. सूरज इतका रागावला होता की त्याला काहीतरी मारायचे होते. तो तिच्या लांब चमकदार केसांना धरून तिला ओरडून सांगू इच्छित होता की त्याला तिची दया येत नाही आणि ती त्याने पाहिलेली सर्वात सुंदर व्यक्ती आहे. पण त्याला माहीत होते की याचा काही उपयोग होणार नाही. आता त्याला तिच्या असुरक्षिततेची व्याप्ती समजली होती आणि तो नरकात जाईल आणि तिला हे पटवून देईल की ती रडत असताना त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. तिला
सगळं बाहेर काढायचं होतं. अनंतकाळसारखं वाटणाऱ्या या घटनेनंतर तिचे रडणे शांत झाले आणि तिला उचकी येण्याचा निर्णय घेतला. त्याने तिला आपल्या मिठीत घेतले आणि तिला झोपवण्यासाठी बेडवर नेले.
त्याने ड्रेसरमधून एक हेअर क्लिप आणि मेकअप वाईप घेतला आणि तिच्याकडे गेला. मला माफ कर, ती कुजबुजली आणि त्याच्या हातातून पुसून टाकण्याचा प्रयत्न करत होती. आता तिने सर्व काही सोडले होते आणि तिचे मन थोडेसे मोकळे झाले होते. तेव्हा तिला जाणवले की ती सूरज समोर कशी
वागली होती आणि तिला त्याबद्दल लाज वाटत होती.
सूरज परत आल्यावर ती डोक्याच्या बोर्डवर बसली. सूरजनं तिचा हात धरला आणि तो त्याच्या धडधडणाऱ्या हृदयावर ठेवला. त्यानं तिचे केस एकत्र केले आणि शक्य तितक्या चांगल्या पद्धतीनं त्यांना एका विस्कळीत आंबाड्यात बांधले. मग त्यानं काळजीपूर्वक तिची हनुवटी धरली आणि तिचा मेकअप काढू लागला.
मी करू शकते. रियानं थांबण्याचा प्रयत्न केला, पण सूरजनं तिला अडवले. बंद कर. मी सांगितल्याशिवाय बोलू नकोस. त्याच्या आवाजातील वर्चस्व आणि त्याची तीक्ष्ण चमक यामुळे रिया त्याच्या आदेशाचे पालन करण्यास भाग पाडली आणि तिनं तिचे तोंड बंद केले. सूरजनं अतिशय काळजीपूर्वक मेकअप पुसला आणि तिच्या ओठांनी तिच्या हातांना स्पर्श करून चुंबन घेतले. तिचा चेहरा मेकअप आणि अश्रूंपासून पूर्णपणे स्वच्छ झाल्यावर तो उठून तो वाईप डस्टबिनमध्ये टाकला आणि बाजूच्या टेबलावरून पाण्याचा ग्लास घेतला आणि तिला दिला. हे धर, पी. रियानं ग्लास घेतला आणि काही गोट पाणी प्यायली आणि ग्लास त्याला परत केला.
एकाच वेळी उरलेले पाणी पिऊन ग्लास बेडवर फेकला. मग त्याने रियाचा हात धरला आणि तिला उभे करत वर ढकलले. तो तिला खोलीच्या मध्यभागी घेऊन गेला. ड्रेसिंग टेबल तिच्या उजवीकडे होते आणि बेड तिच्या समोर होता आणि ती दाराकडे परत होती. सूरज बेडच्या पायथ्याशी असलेल्या ओटोमनवर बसला. त्याने त्याचा उजवा घोटा डाव्या गुडघ्यावर ठेवला आणि मागे झुकला. दार लाव. त्याच्या अचानक आलेल्या आदेशाकडे पाहून रियाने जमिनीवर एकटक पाहिले, पण काहीच बोलली नाही. ती शांतपणे दाराकडे गेली आणि दाराला कुलूप लावून परत तिच्या आधीच्या जागी उभी राहिली आणि साडीचा कपडा हातात धरला. पट्टी. रियाने सूरजकडे पाहिले आणि तिचे डोळे त्यांच्या कोपऱ्यातून बाहेर आले. काय? सूरज, तू? मी म्हटलं होतं का तुला बोलता येतं? त्याचा आवाज खोलीभर घुमत होता. रियाने तोंड बंद केलं आणि मान हलवली. रिया, कपडे काढ, नाहीतर मी ते तुझ्यासाठी ते करेन. रियाने पुन्हा डोके हलवत खाली पाहत म्हटले, तो हरवला आहे का? मी त्याच्यासमोर माझे कपडे कसे काढू शकते? सूरज तिच्यावर हल्ला करण्याच्या
उंबरठ्यावर होता, पण तो स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत होता, कारण त्याला माहीत होते की ती तिची चूक नाही. तिला शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या स्वतःला दुखवायचे नव्हते, पण ती तिची परिस्थिती हाताळण्याची पद्धत होती आणि ती बदलली पाहिजे. तो ते बदलेल. तो उभा राहिला आणि तिच्याकडे चालू लागला. त्यांनी तिची हनुवटी धरली आणि तिला त्याच्या डोळ्यात पाहण्यास भाग पाडले. मी तुझा नवरा आहे. आपल्या दोघांचाही एकमेकांवर अधिकार आहे. त्याने तिच्या कपाळावर चुंबन घेतले
आणि तिच्या पाठीवर हात ठेवून तिला ड्रेसरकडे जाण्यास सांगितले.
ते दोघेही आरशासमोर उभे राहिले, तो तिच्या मागे, आणि तिला फक्त स्वतःमधील कमतरता आणि तिचा नवरा किती परिपूर्ण दिसत होता हे दिसत होते. तिचे डोळे तिच्या अंगावरचे भाव पाहून सूरजकडे वळले. सूरजने तिच्या ड्रेस जाळी खाली ओढला तेव्हा ती घाबरली. तिने त्याचा हात धरला आणि त्याच्याकडे पाहिले. लोकांनी तिच्या मनात साचलेल्या सर्व असुरक्षिततेच्या भावना तिच्या डोळ्यात अश्रूंच्या रूपात चमकत होत्या.
सूरजने तिचा हात पुढे केला, जो तिने पकडला होता, आणि तिच्या मनगटाचे चुंबन घेतल्यानंतर तो धरला. त्याने तिच्या हातातील बोटे त्याच्या हातातून काढून टाकली आणि प्रत्येक बोटाच्या टोकाचे एक एक चुंबन घेतले. माझ्यावर विश्वास ठेव. त्याने थेट तिच्या डोळ्यात डोकावले. रियाला त्याच्या डोळ्यातील भावना काय सांगतात हे समजले, जे शब्द कधीही व्यक्त करू शकत नाहीत. त्याच्या आवाजातील उबदारपणामुळे रियाला तिचा संकोच वाटून गेला. तिने त्याच्यावर त्याच्या आयुष्याचा विश्वास ठेवला. तिला हे आधीच माहीत
होते. ती तिचे शरीर त्याच्यासमोर उघड करण्यास तयार होती, पण ती तिचा आत्मा त्याच्यासमोर उघड करण्यास तयार होती का?
त्याने तिच्या मारलेल्या आणि पीडित आत्म्याचा एक भाग आधीच पाहिला होता आणि तिला त्याच्या कृतींमध्ये समजूतदारपणा आणि स्वीकृती दिसली, जी तिला कधीच माहीत नव्हती की ती कोणाच्या तरी डोळ्यात पाहण्याची आतुरता दाखवते. साडी नावाच्या स्त्रियांच्या चक्रव्यूहाचा उलगडा केला. ही गोष्ट इतकी लांब का होती हे त्याला समजले नाही. रिया तिथे सोनेरी चमकणारा ब्लाऊज आणि लाल रेशमी पेटीकोट घालून उभी होती. ती सूरजला मोहक वाटत होती, पण तिला फक्त तिच्या अवांछित वक्रता दिसत होत्या. तिला नको आहे असं नाही, तर सौंदर्याचे मानक निश्चित करणे हा त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे असे मानणाऱ्या आणि प्रत्येकाने त्या मानकांचे पालन केले पाहिजे अशा लोकांना नको आहे. सूरजने पेटीकोट उघडून तिच्या पायांभोवती गुंतले आणि रियाच्या नजरा तिच्या जाड मांड्यांकडे गेल्या. त्या आक्षेपार्ह नव्हत्या, फक्त जाड होत्या. पण तिला आठवते तोपर्यंत त्या अशाच होत्या. तिने स्वतःला
झाकण्यासाठी हात हलवले नाहीत, कारण ती फक्त तिच्या मांड्यांवर राहिलेल्या खिळ्यांच्या खुणांकडे लक्ष केंद्रित करू शकत होती.
जेव्हा तिच्या स्वतःबद्दलच्या घृणा सुरू झाल्या, तेव्हा तिच्या हातांना आणि मांड्यांना नेहमीच सर्वात जास्त त्रास होत असे. सूरजने मागून ब्लाऊजची झिप काढली आणि बाहीवरून खाली खेचली आणि जमिनीवर असलेल्या कपड्यांच्या ढिगाऱ्यावर पडू दिली. रिया तिच्या त्वचेच्या रंगाच्या अंडरगार्मेंटमध्ये राहिली, पण तिच्या कपड्यांच्या कमतरतेची तिला काळजी वाटत नव्हती, कारण तिचे
मन लाखो आठवणी आणि विचारांनी भरलेले होते.
तिच्या नजरा त्वचेवरील रेषा पाहत होत्या. तिचे शरीर तिच्या चेहऱ्यापेक्षा आणि हातांपेक्षा थोडे हलके होते. तिचे पोट सपाट नव्हते, पण थोडे गोल आणि गुबगुबीत होते. तिचे हात तिच्या आजूबाजूच्या कोणत्याही सुंदर मुलींपेक्षा जाड होते. पण अरे, तिच्यात सहनशक्ती आणि ताकद खूप जास्त आहे, बरोबर? चुकीचे. कौशल्य, ताकद, सहनशक्ती आणि संयम हे सौंदर्य मोजण्याचे साधन नाही. बरं, किमान सोसायटीला वेड लागले आहे. सूरजने तिला डोक्यापासून पायापर्यंत पाहिले. त्याची नजर तिच्या भरलेल्या छातीपासून तिच्या गोंडस गुबगुबीत पोट आणि रुंद कंबरेकडे गेली.
तो तिच्या वाढत्या स्तनांवर नजर ठेवू इच्छित नव्हता, कारण त्याला माहीत होते की तो त्याच्या इच्छांवर नियंत्रण ठेवू शकणार नाही. जेव्हा ती त्याच्या बाळासह प्रौढ होईल तेव्हा तिचे पोट फुगलेले आणि गोल असेल अशी तो फक्त कल्पना करू शकत होता आणि तो ते दृश्य पाहण्यासाठी उत्सुक होता. तिच्या जार मांड्या आणि टोंड पिल्ले तिच्या लैंगिक आकर्षणात भर घालत होती. ते सेक्सी पाय त्याच्या कंबरेभोवती
गुंडाळण्यासाठी तो काहीही करेल.
ती खूप सुंदर होती, त्याच्यासाठी खूप. तिला तिच्या मांड्या आणि हातांवर खिळ्यांच्या खुणा दिसत होत्या आणि तिला स्वतःला दुखापत केल्यामुळे किती यातना सहन कराव्या लागल्या असतील याचा तो फक्त विचार करू शकत होता. रिया तिच्या उघड्या कमरेवर सूरजचे हात जाणवताच तिच्या विचारामधून बाहेर आली. तुझ्या मनात हे कोणी खोडून काढले हे मला माहीत नाही, पण आत्ता मला एक सुंदर, बलवान आणि धाडसी स्त्री दिसते आहे, जिचे हृदय सोनेरी आहे. एक स्त्री जिच्यावर मला दया येत नाही, पण मी तिच्यावर प्रेम करतो. त्याच्या कबुली जबाबावर अश्रू ओघळत असताना रियाने त्याच्या डोळ्यात पाहिले. रियाकडे मानसशास्त्रात पदवी होती आणि ती लोकांच्या डोळ्यांकडे पाहण्याचा छंद म्हणून पाहत होती. सध्या त्याच्या डोळ्यात तिला फक्त प्रामाणिकपणा, आवड, कौतुक आणि प्रेम दिसत होते. या जगातल्या कोणत्याही व्यक्तीला तुला किंवा इतर कोणालाही कुरूप किंवा जाड म्हणण्याचा अधिकार नाही. प्रत्येकाचे स्वतःचे सौंदर्य असते आणि प्रत्येकाचे सौंदर्य दुसऱ्याशी
तुलनात्मक नाही.
त्याने एक हात तिच्या कमरेवरून तिच्या पोटावर आणि दुसरा हात तिच्या खांद्यावर हलवला आणि त्याला स्पर्श केला. आता माझ्या मागे पुन्हा बोल. तो खाली वाकला आणि रियाला आरशाजवळ हलवले, जेणेकरून ती आरशात स्वतःच्या समोरासमोर असेल आणि त्याची हनुवटी तिच्या खांद्यावर ठेवत तिच्या कानात कुजबुजली. मी सुंदर आहे, मी परिपूर्ण आहे आणि कोणीही मला वेगळे सांगू शकत नाही. रियाने आधी संकोच केला, पण सूरजने तिच्यावरची पकड घट्ट केली आणि तिला
प्रोत्साहन देणारा मान हलवली.
मी सुंदर आहे, मी परिपूर्ण आहे आणि कोणीही मला वेगळे सांगू शकत नाही. तिचे शब्द पुन्हा पुन्हा सांगताना आणि तिच्या शरीरात आत्मविश्वासाची लाट जाणवत असताना तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू आले. मी सुंदर आहे, मी परिपूर्ण आहे आणि कोणीही मला अन्यथा सांगू शकत नाही. तिने पुन्हा तेच म्हटले, कारण तिचे हृदय आनंदाने भरून गेले आणि ती मोठ्याने हसली. ती त्याच्या मिठीत वळली आणि त्याच्या गळ्याभोवती आपले हात गुंडाळत तिच्या पायाच्या बोटांवर उभी राहिली आणि त्याच्याकडे एक मोठे स्मितहास्य करत होती. सूरज देखील त्याच्या प्रेमाला इतका आनंदी पाहून हसला. आणि तू कधीच कोणालाही सांगू देणार नाहीस. तिच्या झुकलेल्या स्वरूपाला आधार देण्यासाठी त्याने तिच्या कमरेभोवती हात गुंडाळले.
खूप खूप धन्यवाद. रियाने उद्गार काढले आणि लाजत त्याच्या गालाचे चुंबन घेतले. अरे प्रिय पत्नी, मला तुला खूप काही शिकवायचे आहे. जेव्हा तू अर्धनग्न अवस्थेत उभी असतेस तेव्हा तू तुझ्या नवऱ्याचे आभार मानण्याचे हे एकमेव मार्ग नाही. तो तिच्याकडे हसला आणि ती त्याच्यापासून पळून जाण्याचा प्रयत्न करण्यापूर्वीच तिला वधूच्या शैलीत उचलून घेतले आणि ती ओरडली. सूरज कुजबुजला आणि तो वाट पाहणाऱ्या बेडकडे गेला आणि रियाने तिचा चेहरा त्याच्या गळ्यात लपवला. त्यांचे शरीर कायमचे एकत्र आले आणि त्यांची अंतःकरणे एकमेकात मिसळली. सूरजने रियाला परमानंदाची उच्च पातळी दाखवली आणि तिच्या शरीराची योग्य ती पूजा केली. रियाला अर्ध्या प्रवासात आराम वाटू लागला आणि तिने प्रगतीची परतफेड करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे सूरज आश्चर्यचकित आणि आनंदी झाला. रिया खूप आवाज काढत होती. आह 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 आह, सूरज फास्ट फास्ट सूरज. अशा प्रकारे एकत्र रात्र घालवल्यानंतर ते सकाळी लवकर उठले. रियाला उभे राहणे आणि वाकणे यात अडचण येत होती, पण तरीही तिने सर्वशक्तिमान देवाने तिला दिलेल्या सर्व गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करत चेहऱ्यावर लाजाळू हास्य घेऊन प्रार्थना केली. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.